नेत्यांच्या प्रतिक्रिया प्रवीण दरेकर असं म्हणाले की बच्चू कुडू यांना गांभीर्याने घेऊ नका वाद निर्माण करणाऱ्यांचं नाव बच्चू कुडू आहे असं ते म्हणाले आणि संजय राऊतांची सकाळी पिपाणी वाजते आता बच्चू कुडू न... यांचा ढोल वाजत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे ते कसं आहे आखरी त्यांना पक्ष सांभाळावं लागतं सध्या त्यांना मंत्रीपद वगैरे भेटलं नाही तेवढं बोलावं लागेल ना त्यांना त्यांना येऊन पहा म्हणा जा कोकणात काय आहे आंबे आंबा उत्पादक शेतकऱ्याचे काजू उत्पादक त्या मच्छीमारांचे काय हालय आम्ही सगळे पाहून आलोय बोलायला काय जात आहे पक्षाची गुलामीत राहणारे लोक आहे आणि आम्ही सांगितलंच का हे निष्ठा गिष्ठा सोडून टाका बच्चूकोळवरही निष्ठा ठेवू नका आपल्या मायबापांवर निष्ठा ठेवा आपल्या भूमीवर निष्ठा ठेवा या नेत्यांवरची निष्ठा आता बंद केली पाहिजे लोकांनी ठेवणं हे कोणाचेच नाही कोणाचे होऊ शकत नाही हे यांचे होतात त्यांच्यासाठी पक्षप्रिय आहे सामान्य जनता प्रिय नाही दरेकर त्याच्यातलाच एक भाग आहे ते निष्ठावन आहे भाजपचे नितीश राणे असं म्हणाले की बच्चू कुडून वेगळ्या पद्धतीची हवा लागलेली दिसते देवाभाऊ काळजी घेतली राणे तर काय राणे राणे म्हटलं म्हणजे काय झालंय का ते इकडे हिंदुत्वावर बोलत तिकडे कोणत्या त्या राजस्थान मध्ये जाऊन नमाज पडतय म्हणजे दोनही टपले वाजवणारा माणूस आहे नितेश राणेंनी माहीत नाही शेती कशी करावं लागतं काय काय तिथं झड घ्यावं लागतं दादाची भेटलेली इस्टेट आहे तिथं भेटलेलं पद आहे आणि त्याच्यामुळं त्यांना शेतकऱ्याची कदर काय रत्नागिरीतला शेतकरी सिंधुदुर्गातला शेतकरी कसा मरतं बघावं हो तिथं जा काय हाल आहे तर पाहिलं पाहिजे नवीन पक्षच सांभाळायचा आहे मंत्रीपद सांभाळायचं आहे तुम्हाला लोक कुठे सांभाळायचे आहे